HM Ghatmatha news.
सांगली येते रेल्वेच्या धडकेने एकाचा मृत्यू. सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये कलानगर बायपास ब्रिज येथे रेल्वे अपघातात महालक्ष्मी एक्सप्रेसला धडक होऊन अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. पुरुष जातीचा मृतदेह आढळून आलाय. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, अधिकारी येऊन पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय येथे पाठविण्यात आला. मयत व्यक्तीचे नाव दत्तात्रय अण्णा जंगम, वय वर्ष 80 असून राहणार लक्ष्मीनगरचे असून घरातून जेवण करण्यासाठी बाहेर पडले असता रेल्वे अपघातात मृत्यू झाला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली, कैलास वडर, सचिन माळी, शिवराज टाकळे, राजू मोरे, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, आमिर नदाफ, सागर जाधव या टीमने रेस्क्यू केले.
HM Ghatmatha news.